मित्रांनो, आजच्या या धावपळीच्या जगामध्ये तसेच तंत्रज्ञानाच्या आहारी गेलेल्या जीवनशैलीमध्ये आपल्याला येणारी ताणतणाव, शारीरिक तसेच मानसिक कमतरता याचा नेमकं उपाय काय आहे, यांचं संतुलन कसं राखावं, हा एक मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे. तसेच आपल्यापैकी बरेच जण एकाच ठिकाणी लॅपटॉप किंवा मोबाईलवरती काम करत असतात, तर याचे कळत न कळत बरेचसे दुष्परिणाम आहेत, जसं की मधुमेह, लठ्ठपणा, हृदयविकार आणि पाठीचा त्रास. अशा अनेक आजारांना आपण कळत न कळतपणे आमंत्रण देत आहोत. तर काही प्रमाणात का होईना आपण हे कसे कमी करू शकतो किंवा याच्यावरती कशा प्रकारचा आपण पर्याय शोधू शकतो, तर आजच्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आपण योग शास्त्राचा अवलंबन आपल्या दैनंदिन जीवनामध्ये का करू नये असा प्रश्न आहे. तर international yoga day निमित्ताने आपण काही मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत, जसे की आंतरराष्ट्रीय योग दिन कधीपासून सुरुवात करण्यात आली, त्याचे महत्त्व काय, तसेच त्याचे फायदे काय आहे आणि दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त संपूर्ण जगामध्ये एक थीम ठरवली जाते, ती नेमकी थीम यावर्षी काय आहे याच्यावरती आपण सखोल चर्चा करूयात. नमस्कार, मी Dr. Gajanand Birajdar आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आंतरराष्ट्रीय योग दिन नेमकं कधीपासून सुरुवात झाली आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल, परंतु सप्टेंबर दोन हजार चौदा आपले भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेमध्ये योग शास्त्राबद्दल महत्त्व पटवून दिले, तसेच संपूर्ण जगाला योगाबद्दल जागरूकता निर्माण व्हावी आणि सर्वांनी आपल्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये याचा अवलंब करावा म्हणून त्यांनी संकल्पना मांडली की एकवीस जून हे एक आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून आपण सर्वांनी साजरा करण्यात यावा. तर त्या संकल्पनेला संयुक्त महा संयुक्त राष्ट्रसंघातल्या महासभेतल्या सभासदांनी म्हणजेच साधारणतः एकशे पंच्याहत्तरपेक्षा जास्त देशांनी याला अनुमोदन दिले आणि डिसेंबर दोन हजार चौदामध्ये याला मान्यता मिळाली. त्या अनुषंगाने पहिली आंतरराष्ट्रीय योगा दिवस एकवीस जून दोन हजार पंधरा साली साजरा करण्यात आली. तेव्हापासून दरवर्षी एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून ओळखला जातो. तर नेमकं त्या दिवशी काय करण्यात येतं?
योग दिवसानिमित्त लोकांमध्ये एक जागृतता निर्माण व्हायला पाहिजे. योगाचे फायदे काय आहेत हे लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. योग हा फक्त भारतापुरत मर्यादित न ठेवता संपूर्ण जगामध्ये वसुधैव कुटुंबकम या सूत्रानुसार संपूर्ण जगामध्ये योगाचा प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे, म्हणून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात येतो. याची पार्श्वभूमी आपण आत्ता बघितली, तर याचे नेमके फायदे काय आहेत? तर मित्रांनो, आपण दैनंदिन जीवनामध्ये बरेच जण योग अवलंब करत असतील. काही मित्र त्यांच्या व्यस्त वेळामधून वेळ काढू शकत नाही आहेत. त्या बांधवांना माझी विनंती आहे, आपण दररोजचे जर दहा ते पंधरा मिनटं योगासनासाठी वेळ दिलात तर नक्कीच याचे फायदे भरपूर आहेत. जसे प्रामुख्याने पहिला फायदा मी सांगू शकतो, आपले जे ताणतणाव आहे तर ते शंभर टक्के कमी होईल. तसेच शारीरिक व मानसिक याच्यामधलं संतुलन राहील. आपले पोटाचे विकार असेल तर ते कमी होईल. पचन संस्था, तुमची पचन क्रिया जी आहे ते व्यवस्थितपणे होईल. चांगली झोप लागेल आपल्याला. तसेच एक प्रकारची ऊर्जा आपल्या शरीरामध्ये येईल. योग हे भारताने संपूर्ण जगाला दिलेले एक अनमोल भेट आहे. कारण योगाची सुरुवात हे आपल्या प्राचीन परंपरेनुसार प्राचीन काळापासून, ऋषीमुनींच्या काळापासून हे अवलंबण्यात आलेले आहे. जसे की याचे पतंजली ऋषीमुनींच्या शास्त्रामध्ये सुद्धा याची नोंद आपल्याला बघायला भेटते. याचीच दखल घेत वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांनी सुद्धा याला मान्यता दिलेली आहे आणि जगभरामध्ये योगासने किंवा योग सर्वांनी अवलंब करावा यासाठी डब्ल्यू एच ओ सुद्धा प्रयत्न करत आहे. तर या वर्षाचं आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जे थीम आहे ती अशी आहे की yoga for one earth one health, म्हणजेच वैयक्तिक आरोग्यासोबत पृथ्वीच्या आरोग्यसुद्धा आवश्यक मानलेलं आहे. म्हणजे आपले पर्यावरण तसेच वैयक्तिक जीवन यांच्यातलं संतुलन कसं साधता येईल तर या याला प्रोत्साहन देण्यात आलेलं आहे. तरी मित्रांनो, आपण या आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त एक संकल्पना करूयात. योग फक्त एकवीस जून पुरता मर्यादित न ठेवता आपल्या दैनंदिन जीवनाचा एक भाग म्हणून आपण दररोज याचा अवलंब करूयात आणि आपलं शरीर, आपलं मन आणि आपली आत्मा यांना संतुलन ठेवण्यासाठी फायदा होईल असा आपण अवलंब करूयात. तर या निमित्ताने सर्वांना मी आवाहन करतो आणि विनंती पण करतो, आपण आपल्या जीवनामध्ये योग अभ्यासावा आणि तंदुरुस्त राहावा. इथेच आपण थांबूयात. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवायला सुद्धा विसरू नका. जय हिंद, जय योग.